तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा. आणि आज आहे आपल्या लाडका बाप्पाचे विसर्जन आणि आता आपण जाणार आहोत विसर्जनासाठी बाप्पाच्या. आणि माझ्यासोबत आहे बघा आमची लाडकी भाची सनिशा. आणि सनिशा, आपण कुठे जाणार आहोत आता?
विसर्जनाला.
बाप्पाच्या विसर्जनाला. आपण आता जाऊ डायरेक्ट, आरती चालू आहे तिकडे आमच्या अण्णांच्या इथे, तिकडेच आरतीला जाऊ. तर चला जाऊया.
आरती नाम देवा.
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू बाल कोटी. कैलास राणा शिवचंद्र माऊली, महेंद्र माता मुकुटी जळाली. तारुण्य सिंधू भवदुःखारे, तुझवीन शंभो मज कोण तारे. मनोज ब्रह्मा तुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरहित्यमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ज्याच्या अर्थाची एक चक्रपाय, नसे भूमी आकाश आधार काही, असे सारसी पांगुळा जातासी, नमस्कार माझा श्री नारायणासी.
श्री गणेशा
वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
वक्रतुंड महाकाय.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. तर आता शेवटचा दर्शन घेताना सर्वजण.
चल पाया पडतो आपण बापाचा, बापाच्या पाया पडतो. चला हा, हे मोर्या का नाही मोर्या. हे बघ बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. चड्डी नाही घातली बघ. काय काय चड्डी नाही घातली.
जोडपा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
रिक्षा
दगडूशेठ गणपती की.
जय.
या आमच्या भाच्या
अरे आमच्या गुणाच्या भाच्या
गुणाच्या जाई.
बघा,
एक डान्सर आहे,
देवा यांना पास कर,
पहिला नंबर
एक डान्सर आहे
पहिला नंबर येऊ दे.
आणि एक
हॅलो गाईज, आता आम्ही चाललोय विसर्जनाला आणि ते छोटे पण येते.
बाप्पाच्या विसर्जनाला, गणू बाप्पाच्या.
ए नको.
ही आमची छोटूशी मैतू उर्फ गौरी.
बाबू साऊ कुर्ता घाला तुम्ही हो.
घे घे.
Hi guys.
आता मित्रांनो बघा, माझा लाडका भाचा चिरनेर एक्सप्रेस
अरे इंचा त्या
अरे त्याला कपडे तरी घालू दे.
बघा सजत आहे.
मी दात उडते.
आणि आता सर्वजण आम्ही जाणार आहोत बाप्पाच्या विसर्जनासाठी.
नको रे नको रे बाबा नको.
तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, बाप्पाला मखरातून
गणपती बाप्पा मोरया मोरया.
बाहेर काढलेला आहे.
बाप्पा बोल, बाप्पा बाप्पा का देव बाप्पा का देव बाप्पा, देव बाप्पा देव बाप्पा विठ्ठल विठ्ठल मोरया, विठ्ठल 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 विठ्ठल, देव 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 मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
दगडूशेठ गणपती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मित्रांनो आता आपला लाडका बाप्पा निघणार आहे विसर्जनासाठी.
पाण्याला काय होते वास कसला?
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
बाप्पा मंगलमूर्ती.
ती अश्विनी काय हाय कडावाली.
मोरया रे बाप्पा मोरया चालली
बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया
मोरया, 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 भाऊ इथं बघा. मंगलमूर्ती मोरया रे
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गजानना शिव पार्वतीच्या नंदना मोरया गजानना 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 शिव पार्वतीच्या नंदना मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
इथं पाय जास्त मारते ते असते.
पायी हलू हलू चाला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
गणपती बाप्पा
मित्रांनो, समोर पण पाहू शकता तुम्ही, खूप गणपती विसर्जन झालेले आहेत आणि सर्व माणसे घरी चाललेले आहेत. आणि इकडे आमचा लाडका बाप्पा विसर्जनाला निघालेला आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. देव सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
वार्ता विघणाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उष्टे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तुझी सेवा करू अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाल तू बाल. कैलास राणा शिवचंद्र मौळी
फणींद्र माता मुकुटी झाली कारुण्य सिंधू भवदुःखहारे तुझ शंभो मज कोण तारी.
मनोजवं
तुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरहित्यमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
जयाच्या रथाची एक चक्र पायी नशे भूमी आकाश आधार काही असे सारथी पांगुळा रथासी नमस्कार माझा त्या सूर्यनारायणासी. ओम गणपते नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. पुढच्या वर्षी. तर मित्रांनो, आत्ताच बाप्पाची आरती झालेली आहे आणि आता बघा फोटोग्राफी चालू आहे सध्या.
क्रॉस घे इकडं.
फोटोग्राफर विश्वजित पाटील.
बरोबर आहे. शिका शिका असा.
मोरया.
गणपतीने उतार दिला.
चल आपण मी चाललो.
ए, तुला घे.
अरे जरासा अरे
इथं चल. घे तुला.
मध्ये ठेव तिकडे.
आता होडीन चाललेला आहे गणपती आमचा. आणि हे बघा रायडर.
बाप्पा.
नाही, मी दिलाय.
आणि हे आमचे जावई सुजित जावई.
आम्ही पकडलेला आहे घे.
मोरया. मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
मध्ये करा मस्त पैकी.
आता होडीन चाललेला आहे गणपती आमचा. आणि हे बघा रायडर.
बाप्पा.
नाही, मी दिलाय.
आणि हे आमचे जावई सुजित जावई.
आम्ही पकडलेला आहे घे.
मोरया. मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
मध्ये करा मस्त पैकी.
अख्खा देश बघेल.
पिशव्या कुठे
सौभाग्य कांक्षिणी कुठे आहे?
बाय बाय, पुढच्या वर्षी लवकर या.
ए मध्ये ठेवा ना.
नक्कीच. तर आता लाडक्या बाप्पाच्या आमच्या
मध्ये ठेवा समोर.
बाप्पा
ठेवू बोलू तिथे ना.
चालले गावाला.
जरासा हात कापतोय आमचा.
थोडी क्वालिटी लो आहे.
सांग ना.
तुम्ही पाहू शकता बाप्पांचं विसर्जन.
मामा, माझा हात पकड.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.